चर्चेत आलाय. रेसकोर्सच्या जागेचा पुनर्विकास होईल, त्या जागेचा व्यावसायिक वापर करण्यात आणि भाजपचा डाव असल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केला.
घेतली जाईल. मला आशा आहे की व्यवस्थापन अशा जमिनी बळकावण्याच्या कृत्यांविरोधात उभं राहील.
त्यांनी मुंबईत त्यावेळा भास्करराव जाधव, दिनकरराव जवळकर, केशवराव जेधे, त्यांनी मोठ्या कष्टांनी आणि जिद्दीनी आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये या वृत्तपत्राची स्थापना केली आणि हे रोपटं वाढवलं. आज मी ज्यावेळा माझं शिक्षण कोल्हापुरात झालं, पुण्यात झालं, प्रथम आपला पुढारीचं एक शाखा म्हणून त्यांनी रेडिओ सुरू केला, रेडिओ एफ एम, आणि टोमॅटो या नावाने रेडिओ एफ एम सुरू झालं. तेही लवकरच पॉप्युलर झालं, सर्वमान्य झालं. त्यानंतर.
बेरूतमध्ये इस्रायलनं केलेल्या ड्रोन हल्ल्यामध्ये हमासचा नेता सालेह अरोरी याची हत्या झाली आहे. त्याच्यासह इतर तीन हमास नेत्यांचाही मृत्यू झाला आहे. ब्रिटनमध्ये अवैध स्थलांतरितांच्या संख्येमध्ये घट झाली आहे. दोन हजार तेवीस मध्ये अवैध स्थलांतरितांच्या संख्येमध्ये छत्तीस टक्क्यांनी घट झाली आहे, अशी माहिती स्वतः.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.